छत्रपती शिवाजी महाराज यांचं जन्मस्थान असणाऱ्या शिवनेरीवरून शिवरायांच्या पादुका रायगडावर नेल्या जातात. आज या पादुकांचं करवीर नगरीत आगमन झाल्यानंतर श्री अंबाबाई देवीच्या चरणी या पादुका ठेवून त्यांचं विधिवत पूजन करण्यात आलं.
दरवर्षीची आषाढी वारी झाल्यानंतर छत्रपती शिवरायांच्या पादुका शिवनेरी गडावरून आणल्या जातात. गेली एकतीस वर्ष पादुका पालखीचा हा उपक्रम डॉक्टर संजय महिंद यांच्या नेतृत्वाखाली मावळे राबवतात. शिवनेरी गडावरील शिवाई देवीच्या मंदिरात छत्रपती शिवरायांच्या धातूच्या पादुका आहेत. सन एकोणीसशे पंच्याण्णव पासून दरवर्षी या पादुका panhala ते पावनखिंड मोहिमेत सहभागी केल्या जातात. या पादुकांचं करवीर नगरीत आगमन झाल्यानंतर त्या श्री अंबाबाई देवी चरणी ठेवून त्यांची विधिवत पूजा केली जाते. आज या पादुका श्री अंबाबाई मंदिरात दाखल झाल्यानंतर त्यावर विधिवत अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर या पादुका पावनखिंड, panhala, jotiba मार्गे रायगडाकडे रवाना झाल्या. यावेळी श्रीपूजक अजित ठाणेकर, केदार मुनीश्वर, मयूर मुनीश्वर, ऐश्वर्या मुनीश्वर, सचिन ठाणेकर, अनिकेत अष्टेकर, दीपक देसाई, राजेंद्र करंबे, सचिन पवार यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.